परत सुरू कर.
नमस्कार, आपले DAKE TAI YouTube चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. तर सगळ्याला शुभ प्रभात. आज आपण अशा विषयाला घेऊन आलेले आहेत की कला कौशल्य. प्रत्येक महिलाकडं कला कौशल्य असते आणि ते कला कौशल्य सप्तगुण जे असतात ते सगळ्यामध्येच असतात, पण त्याला आपण वाव देत नाही. आणि कला कौशल्याला जर वाव दिला, आपल्यामध्ये जे सप्तगुण आहेत, आपल्या जर आपला जे गुण आहे त्या गुणाला वाव देणं गरजेचं आहे. आणि त्या गुणाला जर वाव द्यायचा झाला तर आपल्याला कशाची आवड आहे? कोणाला विणकामाची असते, भरतकामाची असते. आता हे मी मला दाखवत आहे, पहा, हे विण मोतीचं काम आहे बघा. आता बघा तुम्ही, हे मंदिर आहे, महादेवाचं मंदिर किती सुंदर बनवलेलं आहे बघा, कशी कलाकुसर आहे. म्हणजे हे हाताची कारागिरी आहे. मोती एक एक मोती दोऱ्यामध्ये वळून हे काम केलेलं आहे. वाटते ना तुम्हाला ओरिजिनल मंदिर म्हणून? किती सुंदर असं बनवलेलं आहे. आणि हे बघा, हे ताट आहे, ताटाला हे लावलेलं आहे. आणि ह्या सुपाऱ्या आहेत, सप्त सप म्हणजे लग्नामध्ये वापरायच्या होत्या ह्या सुपाऱ्या. किती सुंदर बनवलेलं आहे बघा. हे बघा, हे बाहुला आहे, बाहुले आहेत, हे मोती, हे मोदक, सुपारी. आता हे उकळ आहे पहा, ही चहाची कॅटली आहे. म्हणजे हे हे तोरण आहे. आपण हे एक एक मोती जेव्हा दोऱ्यामध्ये गुंफतो ना, त्याच्यापासून एखादी वस्तू तयार होते. म्हणजे हे साधं कौशल्य आहे का हो? नाही, ही कला असणं पाहिजे, बुद्धी असणं पाहिजे. आणि हे कला कौशल्य ज्यांच्याकडे असते ते आपण महिलांनी बाहेर काढलं पाहिजे, कारण ते कला कौशल्य आपल्या जीवनामध्ये आपल्याला जगण्यासाठी, आपल्याला उत्पन्नाचा स्रोत निर्माण करण्यासाठी हे जे कला कौशल्य आहे ती महिलांना बाहेर काढलं पाहिजे. कोणाला शिवणकाम येते, काय काय येत नाही महिलांना, खूप येते, उलनचं काम येते, असं म्हणजे खूप काही पडदे बिडदे हे बनवतात. म्हणजे आपल्याकडं कला कौशल्य प्रत्येक महिलांकडं आहेच. पण तुम्ही काय करायचंय, मला ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की तुमचे सप्तगुण बाहेर काढा आणि तुमच्या संसाराला एक मनवा आहे बघा मोठ्याचा, एकानं जर पीठ केलं तर दुसऱ्यानं मीठ केलं पाहिजे. असा संसार, गाडीचे संसाराचे दोन चाकं आहेत, तर एकाच नवऱ्याच्या भरोशावर न बसता महिलांनी बी त्या आपल्या संसारासाठी नवऱ्याला हातभार लावला पाहिजे. गाडीचे नवरा बायको हे गाडीचे दोन चाकं आहेत, तर ते दोन चाकं जर व्यवस्थित चालले तर आपली संसाराची गाडी अशी सुरळीत चालते. तसं आपण उत्पन्नाचा स्रोत जर करायचं झालं, तुम्हाला जे येत असेल काही, तर त्या का कला कलेला आपण वाव देऊन आपण उत्पन्न चालू केलं पाहिजे महिला भगिनीनं. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. आपल्या मैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. अहो मजेशीर विषय आहे तो, मजेशीर विषय, रोज एक वेगळा विषय, रोज एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. आणि आपण काय करायचे, सकाळचे घरकामं झाल्यानंतर दुपारचा वेळ आपल्याला मिळतोच ना, मग आपण एकमेकीला शेअर करून बघून आपण आपल्याला एक, मी सतत वेगळा प्रयत्न करत असते, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या विषयावर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत असते.
तर मला असंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला साहित्य कोणतं पाहिजे असेल, तुम्हाला हे काही बनवून पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला याच्यातली प्रत्येक वस्तू तुम्हाला मिळून जाईल, भेटल. आणि तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला कुठले जरी एखादी वस्तू पाहिजे असेल, हे सगळं सट पाहिजे असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला हे मिळून जाईल. तर असं हे कला कौशल्य आहे. ह्या कला कौशल्याला आपण वाव द्यायचा आहे आणि आपल्या संसारात सहभागी व्हायचं आहे, आपला संसार पुढे न्यायचा आहे. महिलांपाशी इतकी चिकाटी आहे, इतकी जिद्द आहे तिच्यापाशी की ती म्हणल ते करू शकते. अहो, घरकाम करून, संसार सांभाळून, लेकरा बाळाचं शिक्षण करून, त्यांचा अभ्यास करून, त्यांचे डब्बे करून, त्यांना वेळेवर शाळेत पाठवून, घरातल्या लोकांचं सगळं काम करून, थोरा मोठ्याची सेवा करून ज्यावेळेस ती महिला ही करते तर तिचं कौतुक करणं आपलं कर्तव्य आहे. आणि खरेच तारावरची कसरत आहे. आणि ती तारावरची कसरत कोण करू शकते तर एक स्त्रीच करू शकते. एका स्त्रीमध्ये अशी जिद्द आहे, ती रगराणी र रणराणी रागिनी आहे. आणि ती रणरागिणी संसार करून पहाटे चारला उठते, रात्री सगळं परिवार झोपल्यावर झोपते होती. ती थकत नाही का हो? तिला थकवा येत नाही का? तिला येतो थकवा, पण तिच्या देवानं अशी शक्ती दिलेली आहे, ती आधी माया शक्ती आहे की ती शक्तिवान आहे. ती सगळ्याचं जेवण झाल्यानंतर शेवटी जेवते हो, उरलं सुरलं खाते ती, पण तिच्यात देवाने वेगळी ताकद दिलेली आहे. ती करतो म्हणलेलं करते, ती मनात आणलेलं करते, एकदा बघल्यानंतर ती शिकते. आणि तीच रणरागिणी. हा व्हिडिओ बघा आणि मैत्रिणीमध्ये मात्र शेअर करायला विसरूच नका तुम्ही. आणि आपल्या प्रतिक्रिया याच्यावर कळवा हो, आपल्या प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, भेटूया पुन्हा.